अशा काय गोष्टी असतील ते अरविंदजी सावंत साहेबांच्या कानावर आम्ही नेहमीच या ठिकाणी टाकायचो. म्हणजे खासदार भेटत नाही याच्यातला भाग वेगळा, कुठला खासदार भेटत होता सांगा. अरे खासदाराची कामं, पहिली गोष्ट आरोप करणाऱ्यांना हेच जर का समजत नसेल की खासदारांची कामं कुठली, आमदारांची कामं कुठली, नगरसेवकांची कामं कुठली, तरी एक शोकांतिका आहे. हे जनसामान्यांचे प्रश्न किंवा महाराष्ट्राचे प्रश्न, हिंदुस्थानामधले जे प्रश्न असतात ते मांडण्याचं एक साधन त्या ठिकाणी असते आणि ते प्रत्येक वेळेला अरविंदजी सावंत यांनी लोकसभेत या ठिकाणी मांडलेलं आहे.
नमस्कार, south mumbai न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या भूमिका आता स्पष्ट होत आहेत. कालच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आपली भूमिका इथे स्पष्ट केलेली आहे कालच्या त्यांच्या मेळाव्यामध्ये. याचे प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रात देखील उमटत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही पदाधिकारी मनसेला रामराम ठोकून बाहेर पडलेत, अशाही काही घटना घडलेल्या आहेत. ही लढत आता वेगवेगळ्या पद्धतीने रंगत चालली आहे. ही लोकसभा निवडणूक ही मुंबईकरांसाठी, महाराष्ट्रासाठी, ह्या दक्षिण मुंबईसाठी फार महत्त्वाची आणि लक्षणीय ठरणार आहे. इथे ठाकरेंची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. असाच विषय घेऊन आपण विभाग प्रमुख श्री ashish chemburkar यांच्यापर्यंत आलेलो आहोत. त्यांच्या वरळीतील शाखेतील कार्यालयात आपण बसलो आहोत. चेंबूरकर साहेब, स्वागत आहे आपलं. या लोकसभा निवडणुकीकडे आपण कसं पाहताय? काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक आता लक्षणीय ठरणार आहे का?
नाही, लक्षणीय ठरणार याच्यातला भाग जरी नसला तरी तुम्ही आता बघितलं असेल जवळजवळ असंख्य जणांचे उमेदवार या ठिकाणी घोषित झालेले आहेत, पण दक्षिण मुंबईचा विरोध उमेदवार अजून घोषित झालेला नाही आहे. कधी rahul narwekarजींचं नाव ऐकतो, कधी मिलिंद देवराजींचं नाव ऐकतो, कधी बाळा नांदगावकर साहेबांचं नाव ऐकतो, कधी lodhaजींचं नाव ऐकतो. म्हणजे एकंदर द्विधा मनस्थिती सगळं समोरच्या बाजूने अडकलेलं आहे. पण गेले अनेक वर्ष सातत्यानं अरविंद सावंतजींनी जे काम लोकसभेमध्ये या ठिकाणी केलेलं आहे, कळलं, ते प्रत्येक विषयावर बोलणारी व्यक्ती, मग कुठलाही विषय असो हिंदुस्थानामधला, त्या प्रत्येक विषयावर तंत्रशुद्ध पद्धतीने बोलणारी व्यक्ती म्हणजे अरविंद सावंत, हे कोणी नाकारू शकणार या ठिकाणी नाही आहे. शेवटी लोकसभेत हे जनसामान्यांचे प्रश्न किंवा महाराष्ट्राचे प्रश्न, हिंदुस्थानामधले जे प्रश्न असतात ते मांडण्याचं एक साधन त्या ठिकाणी असते आणि ते प्रत्येक वेळेला अरविंदजी सावंत यांनी लोकसभेत या ठिकाणी मांडलेलं आहे.
साहेब, अरविंद सावंत यांच्याबद्दल आपले विरोधक नेहमीच म्हणतात की अरविंद सावंत आता फिरायला लागले लोकांमध्ये, अगोदर तोंडच दाखवत नव्हते. आता मध्यंतरी आम्ही एक मुलाखत घेतलेली, त्यावेळेला हे दीपक सावंत भाजपचे विभागाध्यक्ष, ते तर सणसणीत आरोप करत होते की अरविंद सावंत आधी तोंड दाखवत नव्हते, आता ते जनतेमध्ये लोकांपर्यंत मिक्स व्हायला लागले. सर, काय सांगाल?
नाही नाही, प्रश्नच आहे, खासदारकीचं कामच वेगळं असतं, लक्षात ठेवा. खासदारकीचं कामच वेगळं असतं. खासदार हा काय गल्लोगल्लीत फिरण्यासाठी नसतो, गल्लोगल्लीत फिरणाऱ्यासाठी आम्ही आहोत ना, त्यांचे प्रतिनिधी, आम्ही कशाला आहोत?
आम्ही आहोत, आमदार आहेत, कळलं, आम्ही कशाला आहोत? प्रत्येकाची गाठीभेटी घेणं, प्रत्येक लोकल प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, कळलं ना. काही अशीच अडीअडचण असेल का त्या कामासंदर्भात, मग अशा गोष्टी आम्ही अरविंदजी सावंत साहेबांना या ठिकाणी सांगायचो. ते लोकसभेत तशा पद्धतीचे काही मुद्दे मुंबईविषयी मांडायचे. आता BDTचा महत्त्वाचा मुद्दा, ज्या लोकसभेमध्ये मी कार्यरत आहे शिवडी विधानसभेत विभाग प्रमुख म्हणून, ती शिवडी विधानसभा माझ्याकडे येते. आज सगळ्यांना आपण BDT चाळीला डेव्हलपमेंट आपण बघतोय. BDT चाळी हा डेव्हलपमेंट हा महाराष्ट्र शासनाच्या जागेवर त्या ठिकाणी आहेत आणि फक्त शिवडीतली BDT चाळ आहे ती केंद्र शासनाच्या BPTच्या जागेवर आहे. आम्ही लोकांनी सांगितलं, अरविंद सावंतजींनी लोकसभेत त्याचा आवाज उठवला, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी संबंधित मंत्र्यांना त्या ठिकाणी भेटल्या, अजूनही काही नाही आहे. म्हणजे अशा काय गोष्टी असतील त्या अरविंदजी सावंत साहेबांच्या कानावर आम्ही नेहमीच या ठिकाणी टाकायचो. म्हणजे खासदार भेटत नाही याच्यातला भाग वेगळा, कुठला खासदार भेटत होता सांगा. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये या दक्षिण मध्य मुंबईमधनं एवढे खासदार भेटून गेले व निवडून आले, त्यांची कामच वेगळी आहेत खासदारांची. उद्या नगरसेवक समजू शकतो, नगरसेवक दिसला नाही तर तुम्ही आरोप करणं तुमचं बरोबर आहे, कळलं ना. अरे खासदाराची कामं, पहिली गोष्ट आरोप करणाऱ्यांना हेच जर का समजत नसेल की खासदारांची कामं कुठली, आमदारांची कामं कुठली, नगरसेवकांची कामं कुठली, तरी एक शोकांतिका आहे.
चेंबूरकर साहेब, आता या मगाशीच आपण उल्लेख केल्याप्रमाणे 3 उमेदवार आहेत, rahul narwekar आहेत, lodha आहेत, आता देवरा आहेत किंवा आता यशवंत जाधव यांचंही नाव येतं आहे. आता यापैकी कुठला उमेदवार उबाठा गटाला किंवा शिवसेनेला सोपा जाईल त्यांना पराजित करण्यासाठी, काय वाटतं तुम्हाला?
प्रश्न असा आहे, कोणी येऊ देवो चौघांपैकी, कळलं ना, शिवसेनेची बांधणी मजबूत आहे, लक्षात ठेवा. आणि हे अनेकांनी विरोधकांनी पण ते मान्य केलेलं आहे. अनेकांनी जेव्हा आघाडीमध्ये अजित पवार साहेब होते, अजित पवार साहेबांनी पण ते मान्य केलं, शरद पवार साहेबांनी पण मान्य केलं, कळलं ना. अनेक जेव्हा युतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे नेतेसुद्धा बोलत होते, शिवसेनेची ग्राउंड लेवलची बांधणी आहे फार मजबूत आहे. आणि अशा पद्धतीमध्ये आम्ही लोकांसमोर जात असतो, लोकांची कामं या ठिकाणी करत असतो. हे एक असतं लक्षात ठेवा की सगळीच कामं आपण या ठिकाणी करू शकत नाही, काही तांत्रिकदृष्ट्या कामं अडली जातात. तुम्ही 10 कामं करा, 11वं काम केलं नाही लोकांचं, त्या 10 कामावर विरजन पडतं, कळलं. अशातल्या पण गोष्टी आहेत. मग त्या 11 कामामध्ये काही जणं, काय सगळेच नसतात हो, आमचे पण काहीतरी त्या विभागामध्ये विरोधक असतात. मग त्या 11व्या कामाचं भांडवल एवढं करायचं की ती 10 कामं विसरून जातो आपण. चारपैकी आम्हाला कोणी या ठिकाणी आमचा प्रतिस्पर्धी या ठिकाणी वाटत नाही आहे, कोणी येऊ, कळलं ना, अरविंद सावंत साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठिंबा दिल्यानंतर मतांवरती बराचसा फरक पडणार असं म्हटलं जात आहे, तुम्हाला काय वाटतं यावरती?
नाही नाही, प्रश्न असा आहे की मी दक्षिण मुंबईच्या बाबतीमध्ये बोलायला गेलं की तर दक्षिण मध्य मुंबईमध्ये एवढं पाठबळ नाही आणि तुम्ही जर का बघितलं 2014, 2019, 2000 आता 24, कळलं ना. आणि महानगरपालिकेचा सुद्धा तुम्ही मताचा जर का ती टक्केवारी त्या ठिकाणी बघितली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची टक्केवारी ही घसरत चाललेली आहे, कळलं. आज कालचा जो त्यांचा गुढीपाडव्याचा मेळावा झाला राजजींचा, कळलं, त्यांनी जे त्या ठिकाणी बिनशर्त पाठिंबाचं त्या ठिकाणी ते त्यांनी जाहीर केलं, हे कित्येक मनसे कार्यकर्त्यांना ते पटलेलंच सुद्धा नाही आहे, कळलं. असे वरळीतले पण अनेक मनसे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवले, कळलं ना. पण शेवटी नेता जो निर्णय घेत असतो तो खालच्यांना पण त्या ठिकाणी मान्य करावा लागतो. पण मला वाटतं की एवढा फरक या ठिकाणी वरळीमध्ये तरी त्या ठिकाणी किंवा शिवडीमध्ये त्या ठिकाणी पडणार, शिवडी भायखळामध्ये मी ज्या विभागामध्ये विभाग प्रमुख आहे तिथे त्या ठिकाणी पडणार नाही.
rahul narwekar आणि mangalprabhat lodha यांच्यात चुरस आहे, रेस आहे आणि rahul narwekaraंनी आपलं काम चालू केलेलं आहे. mangalprabhat lodhaही आपापल्या मीटिंग कॉल करतात, तर कार्यकर्त्यांमध्ये देखील भाजप कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. पण जर mangalprabhat lodha यांना जर उमेदवारी दिली तर ते पैशाने कुठेही कमी पडणार नाहीत आणि पैशाच्या जोरावरती ते निवडणूक जिंकून येतील असं सर्वसामान्य कार्यकर्ते समजत आहेत. तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला कल्पना असेल की मी स्वतः आज 35-40 वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. पूर्वी एक समीकरण असायचं की पैसे वाटले की नेता निवडून येतो, उमेदवार निवडून येतो, पैसे वाटले की झोपडपट्टी विभागातली मतं आपल्याला मिळतात. आता ते सगळं तुटलेलं आहे, लक्षात ठेवा. लोक बघत असतो, मतदार बघत असतो, रात्री अपरात्री आपल्यासाठी कोण धावतो, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता धावतो, कुठल्या पक्षाचा नेता त्या ठिकाणी धावत असतो. पैसे हा फॅक्टर आहे, कळलं. आजकाल लोक हुशार आहेत, कळलं ना, पैसे सोडत नाहीत, पैसे घेतात, पण मतदान करायचं असेल तर त्याच व्यक्तीला मतदान करतात तो 24 तास आपल्यासाठी उपलब्ध असू शकेल, त्याची खालची फळी 24 तास आपल्यासाठी उपलब्ध असू शकेल, अशालाच लोक त्या ठिकाणी मतदान करतात. म्हणून पैसा हा फॅक्टर कुठेही यावेळेला म्हणजे मुंबईत तरी पैसा हा फॅक्टर या ठिकाणी चालणार नाही.
या उलट विचारायचं म्हटलं तर सर, अरविंद सावंत साहेबांच्या बाबतीत पैशाने ते कुठेतरी कमी पडतील किंवा पैसे खर्च करण्याची त्यांची एक कॅपॅसिटी कमी पडते किंवा त्यांची तेवढं खर्च करण्याची प्रवृत्ती नाही आहे असं सर्वसामान्य शिवसैनिक देखील कुजबूज करत असताना ऐकायला येतं. सर, हे काय सांगाल? शेवटचा प्रश्न.
नाही, नाही, प्रश्न असा आहे की तुम्हाला कल्पना असेल शिवसेनेची काम करण्याची पद्धत फार वेगळी असते. शिवसेनेच्या जाहीर सभा असो, शिवसेनेचा मेळावा असो, आम्ही कधीही पैसे देऊन माणसं आणत नाही त्या जाहीर सभेसाठी, किंवा पैसे देऊन कुठल्याही इलेक्शनला आम्ही कार्यकर्त्यांना पैसे देऊन आमच्या रॅलीमध्ये त्या ठिकाणी किंवा आमच्या ज्या उमेदवाराची रॅली होते त्या रॅलीमध्ये कधी पैसे देऊन आम्ही त्या ठिकाणी संबंध आणत नाही. तिथला कार्यकर्ता येत असतो, तो पक्षावर प्रेम करून त्या रॅलीमध्ये सहभागी होत असतो, प्रचार त्या ठिकाणी करत असतो. तुम्ही मान्य करू शकाल, आमची महिला आघाडी पण मजबूत आहे. ती महिला आघाडी ही स्वतःचं घरकाम सोडून, म्हणजे घरचे सगळे कार्यक्रम सोडून त्या ठिकाणी ती त्या रॅलीमध्ये सहभागी होत असते. म्हणून आज अरविंद सावंत साहेबांचं काम, अरविंद साहेबांचं आज लोकसभेतलं त्या ठिकाणी दिलेलं योगदान, कळलं ना, आणि पैसा याच्यात फार फरक आहे, कळलं. खालची म्हणून मी सांगत आलो, खालची फळी फार मजबूत आहे, कळलं. ती खालची फळीच या ठिकाणी अरविंद सावंत साहेबांना लोकसभेत पुन्हा निवडून येऊन त्या ठिकाणी पाठवणार.
लोकसभा कव्हरेजसाठी आपण वेगवेगळ्या राजकीय पुढाऱ्यांच्या मुलाखती चालू केलेल्या आहेत. ashish chemburkar यांनी आपल्या पक्षाची अरविंद सावंत यांच्या वतीने भूमिका मांडलेली आहे. कॅमेरा पर्सन सिद्धेश हळदणकरसह मी अभिषेक शिंदे, south mumbai news, चेहरा मुंबईचा.
south mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी south mumbai news चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.